गडचिरोली जिल्ह्यात दारूबंदी असतानाही अवैधरित्या छुप्या मार्गाने जिल्ह्यात दारूची तस्करी करण्याचा प्रयत्न सुरू आहे. नवनवीन शक्कल लढवून तस्कर चंद्रपूर जिल्ह्यातून गडचिरोली जिल्ह्यात दारूची तस्करी करीत आहे. अशातच गडचिरोली पोलिसांनी अशाच प्रकारे दुचाकीची संरचना बदलवून आणि कपड्यांमध्ये छुप्या पद्धतीने तस्करी करणाऱ्या दोघांना पकडून त्यांच्याकडून एकूण 96 हजारांचा मुद्देमाल जप्त केला आहे. पोलिसांनी पेट्रोल टाकीमधून 16,000 रुपये किमतीची दारू, 70,000 रुपये किमतीची दुचाकी असा एकूण 86 हजारांचा मुद्देमाल जप्त केला. तसेच 22 नोव्हेंबर रोजी पारडी नाका येथे चंद्रपूरहून गडचिरोलीकडे येणाऱ्या ST बसमधील प्रवाशांची तपासणी केली असता एक वयस्कर महिला गुलाबी रंगाचा स्टोल अंगावर पांघरून घेऊन संशयितरित्या बसलेली दिसून आल्याने सदर महिलेची तपासणी केली असता सदर महिला ललिता सुधाकर महामंढरे ही आपल्या अंगात घातलेल्या जॅकेटमध्ये अवैधरित्या देशी दारू बाळगून वाहतूक करत असल्याचे दिसून आले. सदर महिलेकडून 9,000 रुपयांची देशी दारू व 1 हजारांचा मोबाईल असा एकूण 10,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. आरोपींविरुद्ध गुन्हा नोंद करून अटक करण्यात आली.